श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मंदिरात जाण्याचे व्यक्तीच्या जीवनात अनेक लाभ होतात. प्रतिदिन पूजा केल्याने मिळतात हे छत्तीस लाभ. दररोज मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या जीवनामध्ये अनेक आमूलाग्र बदल होत असतात. मंदिरामध्ये जाण्याचे एक नव्हे तर अनेक लाभ आहेत. तसेच दररोज पूजा केल्याने व्यक्तीचे हे छत्तीस लाभ मिळतात. अनेकदा असे पाहण्यात आले आहे की लोक दररोज मंदिरात जाणे पसंत करतात. काहीजण आपल्या मनाला शांत करण्यासाठी तर काही देवांची पूजा करण्यासाठी मंदिरामध्ये जात असतात. याचा अर्थ असा होतो की मनापासून असलेले दूर असलेले स्थान. अशा वेळी काही वेळ डोळे बंद करून मौन पाळणे अत्यंत लाभदायक ठरते. लोक मंदिरामध्ये मंदिरामागे लपलेले विज्ञान आणि अध्यात्म जाणत नाही. सकाळी सकाळी मंदिरात जाण्याचे अनेक लाभ मिळ मिळत असतात. व्यस्त जीवनशैलीमुळे लोक मंदिरात जाऊ शकत नाही. अशा वेळी लोकांना आपल्या आपल्या घरातच एक छोटंसं मंदिर तयार केलं आहे. बहुतांश लोक देवाला आठवण्याव्यतिरिक्त पूजापाठ देखील त्यांचं याच छोट्या मंदिरात करत असतात. घरात करतात मंदिरामध्ये अत्यंत शुभ असते. घरात मंदिर असणे खूप शुभ असते. यामुळे आप आपण सकारात्मकतेने ऊर्जेने भरलेले राहतो. मंदिरामुळे केवळ आध्यात्मिक लाभ नाही तर आरोग्यासाठीही अत्यंत फायदेशीर असतात. अनेक लोकांना या लाभाबद्दल माहिती नसते, पण मंदिरामध्ये जाण्यामुळे एक नव्हे तर अनेक फायदे होत असतात. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर जर तुम्हाला वाटत असेल की माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहावा तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जर आपण दररोज मंदिरात जात असेल तर आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या अशा घटनापासून वाचू शकतो ज्या अचानक घडतात, जसे की अपघात, हत्या, आत्महत्या यासारखी नकारात्मकता तुमच्या आयुष्यातून दूर राहील. मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या जी मनामध्ये भरपूर सकारात्मकता आणि आध्यात्मिक बळ असते, ज्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये न ज जवळजवळ नकारात्मक ऊर्जा येत नाही, भूत पिशाच होत नाही, यासारख्या नकारात्मक ऊर्जा जवळ देखील येत नाही. मंदिरात जाणारे व्यक्ती निर्भय जीवन जगतात. जर आपण दररोज मंदिरात जात असाल तर कोणत्या कोणत्याही प्रकारचा ग्रह नक्षत्राचा वाईट प्रभाव आपल्या कुंडलीवरती होत नाही. ग्रहबाधापासून आपण मुक्त राहतो. मंगळ दोष, शनी किंवा इतर कोणत्याही ग्रहाची बाधा, साडेसाती किंवा राहूची महादशा सुरू असेल तर त्याला घाबरण्याची आपल्याला गरज नाही. मंदिरात जाऊन आपण मंदिराचे नियम पाळता, व्रत, उपवास व पूजापाठांवरती विश्वास विचारपूर्वक विश्वास ठेवता, विचारपूर्वक आहार विहार तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा रोग किंवा आजार होणार नाही.
मंदिरात जाऊन मनात विश्वास आणि आत्मबळ निर्माण होते, ज्यामुळे कोणत्याही प्रकारचे दुःख किंवा शोक राहत नाही. सर्व व्यक्ती परिस्थितीबद्दल संभाव्य ठेवतो. संभाव्य म्हणजे ना तर भावना ओघात राहतात ना कठोर होतो. प्रत्येक परिस्थिती त्याच्यामागे सामान्य असते. मंदिरात गेल्याने व्यक्तीत योग्य अयोग्य समज उत्पन्न होते. ते कोणत्याही प्रकारचा फालतू भांडणामध्ये अडकत नाही. जसे रस्त्यावर पडलेले दगड किंवा खड्डे पाहून आपण गाडी सावधगिरीने पुढे नेतो, त्याचप्रमाणे व्यक्ती आपले जीवन समजूतदारपणाने खड्ड्यापासून वाचवतो. मंदिरात जाणाऱ्या व्यक्तींचे कोणतेही शत्रू वाईट विद्या वापरून काहीही बिघडू शकत नाही. अनेक व्यक्ती आपल्या जीवनामध्ये आकृती वर्तनाने लोकांना नाराज करतात, त्यामुळे त्यांचे शत्रू वाढतात. दुर्बल शत्रू नेहमी समोरून लढत नाही तर पाठीमागे असे ल काही लढत असतात. अंधश्रद्धेच्या श्रेणीत येते. मंदिरात जाणाऱ्या लोकांना याचा काही फरक पडत नाही. मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या जीवनामध्ये कधीही असे संकट नाही की तो कर्जात बुडेल. थोडं थोडं कर्ज असेल तर काही हरकत नाही. थोडं थोडं कर्ज असेल तर काही हरकत नाही. कर्ज देखील विचारपूर्वक घेतले जाते. जर ते जास्त असेल तर त्यांच्या परतफेडीचे मार्ग निश्चितच मंदिरामधून मिळतात. मनात मन मनात मंदिरावर विश्वास असेल तर अडचणीतून व्यक्ती मुक्त होतो. आपण बेरोजगार किंवा आपला व्यवसाय चालत नसेल तर निश्चितच आपण दररोज मंदिरात जावे, आपल्याला लवकरच यश प्राप्त होईल. तथापि जो मंदिरात जाऊन प्रार्थना आणि पूजा पाठ करतो त्यांच्याजवळ कुठलीही समस्या राहत नाही. जर असे काही मनात प्रश्न असतील तर काही असे असेल तर ते तो देखील ताण न घेता कर्म करत राहावे आणि यशस्वी हा होतोच. अनेक लोकांना अनावश्यक भीती आणि चिंता सतावत राहते, त्यामुळे ते तणावात राहू लागतात. त्यांना वाद वाद राहण्याची सवय देखील लागते. त्यामुळे शक्ती अनेक प्रकारच्या आजाराने घेरले जाऊ शकतात. पण मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या मनामध्ये, मेंदूत हे सगळं काही राहत नाही. दररोज मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या मनामध्ये, मेंदूमध्ये वाद किंवा राग राहत नाही. घरात इतर सदस्य जर त्यांच्याशी भांडण करत असतील किंवा घरामध्ये कलह करत असेल तर तो वातावरण आनंददायक करून टाकतो. सकाळी सकाळी चालत मंदिरात गेल्याने व्यवसायही वाढतो आणि आपल्याला प्राणवायू देखील आपल्याला चांगल्या प्रकारे मिळतात. दररोज सूर्यप्रकाशाचा स्पर्श झाल्यामुळे आरोग्यामध्ये आपल्या सुधारणा होते. मंदिरातील घंटीचा आवाज सुमारे सात सेकंदपर्यंत घुमतो, जो मन मेंदूतील विषाद दूर करून शांती प्रदान करतो. असेही म्हणतात की ही लहान घंटी मूळ आपला पितृदोष पित्तदोष संतुलित करते. तसेच या ध्वनीमुळे बॅक्टेरियासुद्धा नष्ट होतात. मंदिरात अनेक प्रकारची सुगंधी फुले अर्पण केली जातात, ज्यांच्या सुगंधाने मन प्रसन्न होऊन निराशापासून मुक्ती मिळते. फुलांच्या विविध रंगना रंगाने अंतःकरणाला शांती मिळते.
मंदिरातील कापूर, अगरबत्तीच्या सुगंधाने एकीकडे मन आणि मेंदूतून विचार दूर होतात, तर दुसरीकडे रोगप्रतिकार शक्ती देखील वाढत असते. आपल्याला जै जैविक आणि संसर्गापासून देखील वाचवते. मंदिराच्या सुगंधित व्यव वातावरणात मन राहिल्यामुळे बॅक्टेरिया नष्ट होतात आणि कोणत्याही प्रकारचा विषाणू संसर्ग होत नाही, कारण मंदिरात सतत कापूर व धूर होत असतो. जेव्हा जेव्हा आपण मंदिरात आरती किंवा कीर्तनाच्या वेळी टाळ्या वाजवतो तेव्हा ॲक्च्यु ॲक्च्युप्रेशर आणि त्यांचे ॲक्च्युपे प्रेशरप्रमाणे कार्य करत राहते. त्यामुळे आपले रक्तसंचार व्यवस्थितपणे चालतो आणि शरीरातील स्नायू देखील बळकट होतात. आरती किंवा चा चालिसा जपणे व वाचल्यामुळे आपले वाणीदोष दूर होतात. ओमचा उच्चार केल्याने आपले चित्त एकाग्र होते. आरतीनंतर शंख वाजवला जातो, तो भक्तांसाठी अत्यंत सुखद आणि आरोग्यवर्धक असतो. शंख वाजवणाऱ्याची फुफ्फुसे बळकट होतात. आरतीनंतर देवी देवता जयघोषाने आत्मविश्वासासोबत देशभक्ती देखील जागृत होते. याचसोबत प्रत्येक मंदिरात गोरक्षण आणि गो गोहत्या बंदीचा संकल्प घेतला जातो. आरती घेतल्याने आपल्या हाताच्या तळव्यामध्ये पेशव्यांना दिव्य उष्णता मिळते आणि आपल्या आत दडलेले विषाणू आणि जीवाणू नष्ट होतात. डोळ्यांवर हात ठेवल्यामुळे ती उष्णता डोळ्यांच्या मागील सूक्ष्म रक्तवाहिन्यांना उघडते. त्यातून अधिक रक्तपाव प्रवाह होऊ लागतो, ज्यामुळे आपली दृष्टी तीव्र होऊ शकते. आरतीनंतर नमस्कार व दंडवत प्रणाम केल्याने आपल्या आपल्या मनात विनम्रता आणि श्रद्धेची भावना जागृत होते. अहंकार आणि गर्वांचा नाश होतो. देवाचे दर्शन, पूजा आणि आरतीनंतर आपल्याला तुळशीसह चरणामृत, पंचामृत आणि प्रसाद मिळतो. हे चरणामृत आणि पंचामृत आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आणि आयुर्वेद आयुर्वेदानुसार हे चरणामृत आपल्या शरीरातील तिन्ही दोषांना संतुलित ठेवते. चरणामृत सोबत मिळणार मिळणारी तुळस आपल्या आपण चावायचा आणि ऐवजी गिळून चावायच्या ऐवजी गिळून टाकतो, त्यामुळे आपलं सगळे रोग प्रतिकार रोग आपले दूर होतात. मंदिरामध्ये देवाची प्रदक्षिणा केल्याने जिथे आरोग्याचे फायदे मिळतात, तिथेच ती पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीशी जुळून आपल्याला शरीरातील तणाव दूर होते. याचप्रमाणे मंदिराच्या गुंडातून, कलशातून प्रवाहित होणारी ऊर्जा आपल्या शरीरावर परिणाम करून सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह चालू होतो. मंदिराची भूमी ही सकारात्मक ऊर्जे ऊर्जेचे क्षेत्र मानले जाते. ही ऊर्जा भक्तांमध्ये पायाद्वारे प्रवेश करू लागते, म्हणून आपण मंदिरात अनवाणी पायाने जावे. मनोकामनाची पुनरावृत्ती पुनरावृत्ती मंदिराचा जेव्हा आपण आपले मनोकामना पुन्हा पुन्हा सांगतो तेव्हा आपल्या शरीर शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा सहारा मिळतो आणि त्यामुळे निसर्ग सक्रिय होऊन आपली मनोकामना पूर्ण करू लागतो.
प्रत्येक मंदिरात पिंपळ, वड, केवळ एक तुळस इत्यादी वृक्ष असतात. या वृक्षावर आपण पाणी अर्पण करतो किंवा त्यांना नमस्कार करतो. या वृक्षांमध्ये भरपूर ऑक्सिजन सोबतच असतात. दिव्यता असते. आपल्या म आपल्या मन आणि मेंदूला निरोगी ठेवते. त्यामुळे आपल्या मनात शांती निर्माण होते. मंदिरात दिलेल्या दानाचे अनेक लाभ असतात. दान केल्याने आपल्यातला कंजूसपणा राहत नाही आणि आपण गोष्टीप्रती आसक्ती आसक्तीसुद्धा बाळगत नाही. त्याचप्रमाणे आपले सामाजिक कर्तव्यही पार पाडले जाते. मंदिरात गेल्याने आपल्याला सामाजिक प्रतिष्ठेत वाढ होते आणि ओळखीही वाढतात. मंदिरात गेल्याने आपल्याला पंचांग आणि तीर्थस्थानाविषयी माहिती देखील मिळते. रोज मंदिरात गेल्याने धार्मिक ज्ञान देखील वाढते, कारण तिथे गीता, वेद, उपनिषद आणि बा बद्दलची इत्यादीबद्दलची माहि माहिती मिळत असते. मंदिरात व्यक्ती हात जोडून उभा राहतो. हात जोडल्याने जिथे आपल्या फुफ्फुसांना, हृदयाचा फायदा होतो आणि तिथेच त्यामुळे प्रतिकारशक्ती वाढते, त्यांचा विकास होतो. म्हणतात की तळव्यामध्ये आणि बोटामध्ये असलेल्या या बिंदूवर दाब पडतो आणि ब शरीरातील अनेक इतर अवयवांची जोडलेली असतात, त्यामुळे त्या अवयवांमध्ये ऊर्जेचा संचार होतो. दररोज मंदिरात जाऊन जाऊन व्यक्ती आपल्या कपाळावर किंवा कुंकवाचं दोन्ही भुयामध्ये चंदन किंवा केशरचा टिळा नक्की लावावा. हे लावल्याने शांततेचा अनुभव येतो. तिथेच एकाग्रतेची वाढसुद्धा होते. प्रत्येक क्षण जिथे टिळा लावला जातो त्याच्या अगदी मागे आत्म्याचे निवासस्थान असते. आज्ञाचक्र आणि सहस्त्रचक्र यांच्यात असलेला बिंदुचक्र आत्मा वास करतो, जो निळ्या रंगाचा असतो. आज्ञाचक्र म्हणजे आपण श्वास दिलेला लावण्याचे देखील आध्यात्मिक देखील आहे. प्रार्थनेमध्ये भरपूर शक्ती असते. प्रार्थना करणारे व्यक्ती मंदिरामध्ये माध्यमाशी जोडून आपली ईश्वर आणि देवशक्ती पोहोचूपर्यंत पोहोचू शकतात. देवी देवता. पूजा ही एक रासायनिक प्रक्रिया आहे. यामुळे त्यामुळे ज्यामुळे मंदिरात आतल्या वातावरणाची पी एच व्हॅल्यू द्रव मोजण्याची एक एक कमी होते, ज्यामुळे व्यक्तीची पी एच व्हॅल्यूवर परिणाम होतो. एक आयनिक प्रक्रिया प्रक्रिया आहे जी शरीरातील रासायनिक शास्त्र बदलते. ही प्रक्रिया रोग बरे करण्यात सहाय्यक ठरते. औषधाद्वारे देखील हाच परिणाम घडवून आणला जातो जो मंदिरात गेल्याने होतो. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी शरीर आणि इंद्रियांना पाण्याने शुद्ध करून आचमन नक्की करावे. ते खूप आवश्यक आहे. या शुद्धीकरणाच्या या प्रक्रियेला आचमन म्हणतात.
सगळ्यांनी एकत्र येऊन एकाग्र चित्ताने म्हणजे पवित्र जलाने शब्द एक शब्द न करता तीन वेळा आचमन केल्याने महान फळ मिळते. आचमन नेहमी तीन वेळा करावे. आचमनामुळे मन आणि शरीर शुद्ध होते. मंदिरावर शिखरे असतात. शिखराच्या आतल्या पृष्ठभागावर आप आपटून ऊर्जा तरंग तरंग आणि ध्वनी तरंग व्यक्तीवर पडत असतात. या परिस्थिती परिवर्तित किरण तरंग मानव शरीराच्या क कंपन फ्रिक्वेन्सी टिकून ठेवण्यास सहाय्यक ठरतात. व्यक्तीचे शरीर अशा प्रकारे हळूहळू मंदिराच्या आतल्या वातावरणाशी सुसंगत होत जाते. अशा ठिकाणी अशा प्रकारे मनुष्य अपरिमित सुखाचा अनुभव घेतो. जुनी मंदिरे ही सर्व पृथ्वीतील सकारात्मक ऊर्जेची ही केंद्रे आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण सर्वांचे आपण सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.